Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. भारतातील सर्वात मोठे स्किल सेंटर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या RVM CAD संस्थेचे पिंपरी चिंचवडमधील मोशी परिसरात स्थलांतर झाले असून या नवीन इमारतीचे उद्घाटन 19 नोव्हेंबर रोजी थाटात संपन्न झाले. या नव्या वास्तव्याने संस्थेची क्षमता दुप्पट झाली असून विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित व्यावसायिक प्रशिक्षण देण्याची संधी वाढली आहे. उद्घाटन सोहळ्यात स्थानिक नेते, उद्योजक आणि शेकडो विद्यार्थी उपस्थित होते. RVM CAD ही संस्था मेकॅनिकल इंजिनिअरिंग क्षेत्रातील तरुणांना व्यावहारिक कौशल्य शिकवण्यासाठी प्रसिद्ध आहे. येथे mechanical design, CNC, VMC, robotics आणि ऑटोमेशन यासारख्या अत्याधुनिक विषयांवर मार्गदर्शन केले जाते. संस्थेचे संस्थापक आणि संचालक अक्षित माखीजा यांनी सांगितले, हे नवीन केंद्र विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर स्पर्धात्मक बनवण्यासाठी डिझाईन केले आहे. आम्ही केवळ सिद्धांत नाही, तर प्रत्यक्ष कामाच्या अनुभवावर भर देतो. या संस्थेत 10 वर्षाहून अधिक अनुभव असलेले तज्ज्ञ प्राध्यापक, जे उद्योगातील प्रत्यक्ष आव्हानांवर आधारित शिकवतात. 10,000 चौरस फूट क्षेत्रफळ असलेली ही इमारत आधुनिक प्रयोगशाळा, वर्कशॉप आणि डिजिटल लायब्ररीने सुसज्ज आहे. येथे 500हून अधिक विद्यार्थ्यांना एकाच वेळी प्रशिक्षण दिले जाऊ शकते. या ठिकाणी विद्यार्थी प्रत्यक्ष मशिनरीवर काम करून कौशल्य विकसित करतात. या इन्स्टिट्यूटमध्ये CAD CAM software, 3D printing आणि IoT आधारित रोबोटिक्स यासारख्या सुविधा उपलब्ध आहेत. या केंद्रामुळे पिंपरी चिंचवड आणि पुणे परिसरातील हजारो तरुणांना रोजगाराची संधी मिळवण्यास मदत होईल.